माय माऊली समाज मजला जिने वाढविले, ज्ञान शिदोरी देऊन मजला जिने घडविले. नकळत हसत खेळत अभ्यासाचा नकळत लावला लळा, आठवते आहे आठवत राहील सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा. नमस्कार, मी कुमारी शुभ्रा सुरेश म्हस्के, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. मी या शाळेत पहिलीपासून नाही तर अंगणवाडीपासून आलेले आहे. तेव्हापासून मला या शाळेची पक्की ओळख झालेली आहे. तर तेव्हा मला या शाळेची पक्की ओळख झाली. मला अंगणवाडीला भापकर मॅडम व मुंगसे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. आम्हाला प्रत्येक कामात मदत करणाऱ्या गिरजे मॅडम यांचेही मला मार्गदर्शन लाभलं. पौष्टिक चवदार भात आम्हाला देणाऱ्या भुसारे मावशी यांचंही योगदान मला खूप खूप लाभलं. आणि माझा पाया भक्कम करणाऱ्या, मला साथ देणाऱ्या अशा माझ्या तागडे मॅडम आणि शिंदे मॅडम यांचे मी आभार मानते. काय बोलू कसं बोलू सुचत नाही मला, काय बोलू कसं बोलू सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलंच नाही मला. आठवतो तो दिवस पहिला रडतच आले होते, आठवतो तो शेवटचा दिवस रडतच चालले होते. शाळा म्हणजे काय असतं आज कळतंय मला, इथून जाताना सगळं आठवतंय मला, इथून जाताना सगळं आठवतंय मला. खरंच शाळा म्हणजे काय असतं हे आजच कळतंय. ते हसत खेळत हसत रडत शिकणं, पडत उठणं चालणं, अडखळत अडखळत बोलणं सगळं आठवतंय मला. बघता बघता शालेय जीवन हळूहळू पूर्ण झालं. कसं जगायचं कसं लढायचं याचं मला ज्ञान आलं, याचं मला ज्ञान आलं. निरोपाचा हा क्षण नको नकोसा वाटतोय. माझे शिक्षक म्हणजे माझे दुसरे आई वडीलच आहेत. आम्हाला मारतात, रागवतात हे त्यांच्या आनंदासाठी नाही तर आम्हाला आमच्या भविष्यासाठी. शेवटी जाताना एवढंच म्हणेल, आठवण येईल या शाळेची, आठवण येईल या मॅडमची, आठवण येईल या बोलक्या भिंतींची, आठवण येईल या आमच्या गमती जमतींची. धन्यवाद.